ग्रामीण रुग्णालय सुपा येथे जागतिक पोषण महिना या निमित्ताने पोषण आहाराविषयी माहिती सांगण्यात आली. तर चला पाहूया आपण काय काय मेनू सादर केले आहेत.
बाबा चला पुढे बाबा.
पोषण आहाराचे सादरीकरण केलेलं आहे. खूप सुंदर असे रांगोळी काढलेला आहे. महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा ग्रामीण रुग्णालय सुपा राष्ट्रीय पोषण सप्ताह, आपकी सेहत आपकी थाली.
ओके.
जेवणाचे ताट कसे वाढावे याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगितलेली आहे आणि जीवनसत्व व त्यांचे कार्य ह्याच्याबद्दल पण माहिती सांगितली आहे. अशा प्रकारे सादरीकरण करण्यात आलेलं आहे. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे एक डिश मांडलेलं आहे, पालक सूप, गाजर हलवा, इडली सांबर, मूग लाडू, कडधान्याची उसळ, राजगिरा लाडू, चिकन सूप आणि शेंगदाणे लाडू अशा प्रकारचे सादरीकरण करण्यात आलेलं आहे. आपण एक एकाचा मेनू नंतर पाहून घेऊ. इथं पण खूप प्रकारे सुंदर प्रकारे अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे. इथे प्रत्येक भाज्या, फळे, कडधान्य आपल्याला इथं मांडलेले दिसतात, ते तुम्ही एकदा पाहून घ्या. आपल्याला ह्याच्याबद्दल सिस्टर थोड्या वेळा
आहार घ्यावा, कशा पद्धतीनं आहार घ्यावा, काय आहार घ्यावा, जेणेकरून आपली शरीर आपली शरीराची प्रतिकारशक्ती असेल, आपल्या शरीराचं घडणधरण असेल, आपल्या शरीर आपण इतर गोष्टी असतील, त्या आहारवर फार अवलंबून असतं. त्यासाठी पोषक आहार पोषक आहार आणि ते वेळेत आहार घेणं फार महत्त्वाचं आहे. मग ते वय लहान बाळ असेपासून ते वयोवृद्धापर्यंत. तर आजचा दिन साजरा करण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला या आहारबद्दल जनजागृती व आहार कसे घ्यावे, आहारचे महत्त्व काय, कुठला आहार कसा घ्यावा, कुठल्या वयोगटाला कुठला आहार घ्यावा आणि त्याचं त्या आहाराचं त्यात किती प्रकारचे जीवनसत्व आहेत, काय त्याच्या आहाराचं काय महत्त्व आहे, त्या दृष्टीने आपण आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्यासाठी आहार घेण्यासाठी त्यातल्यात आम्हाला दोन टार्गेट आमचे जास्त, त्यातलं म्हणजे गरोदर माता म्हणजे महिला आणि लहान बाळ, ह्या दोघांमधील हे आपले सध्या जीवनातील आपले दोन घटक, जे दोन वयोगट आहेत, त्या गटातलं फार महत्त्व आहे. त्यांनी वेळेवर आहार घ्यावा, कुठल्या प्रकारचा आहार घ्यावा हे फार त्यांना समजणं महत्त्वाचं आहे. आणि जर आपण वेळेवर व्यवस्थित आहार घेतला आणि टायमावर आहार घेतला आणि त्या आहाराचं आपल्याला महत्त्व कळलं तर आपण तो आहार निश्चित सेवन केला तर आपली शरीर पुष्टी, आपली जे आपली तब्येत असेल, आपला जो एकंदरीत प्रवास असेल तो बाळापासून म्हणजे लहान वयापासून ते वृद्धापर्यंत एकदम उत्तम प्रकारे होईल. त्यामुळे कुठल्या प्रकारे आहार घ्यायचा, त्यात काय जीवनसत्व आहे, त्यात आपल्या समोर हे मांडलेलं आहे. ते आमचे सर्व कर्मचारी तुम्हाला समजून सांगतील. तर सर्व रुग्णांना, लाभार्थींना, मग तो वयोमाप असेल, वयोवृद्ध असतील, इव्हन पुरुष मंडळी असतील, जे वयोवृद्ध पुरुष मंडळी, त्यांना आहार जे वय वयोवृद्ध होणारे जे आजार आहेत, मग ते सांधेदुखी असतील, इतर काय असतील, ॲसिडिटी, आता सध्या कॉमन सर्वांना सगळ्या ॲसिडिटीचा त्रास होतो. तर का होतो? तर आपण वेळेवर आहार घेत नाही पहिली गोष्ट, आणि कुठला आहार घ्यावा हे आपल्याला माहीतच नाही. तर त्यासाठी आपल्याला वेळेवर आहार घ्यायला आणि कुठला आहार घेतला आपल्या ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे सध्या आपण वयोमानाप्रमाणे होणारे आजार आहेत ते आपल्याला कमी होतील. आणि अशा पद्धतीने आपण आहाराचं महत्त्व आज आपण सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे. आणि त्याबद्दल मी सर्वांना आज आपण सर्व लाभार्थी तसंच पेशंट, रुग्ण व तसंच स्टाफला मी अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद करतो की त्यांनी आज हा कार्यक्रम आपल्याला चांगल्या पद्धतीने.
फॅट म्हणजे स्निग्ध पदार्थ हे दोन प्रकार असतात, जे तेल आपल्याला दिसतात आणि जे फॅट चरबीच्या रूपात असतात. अशा प्रकारे आता आपल्याकडं जवस, जवसाचं तेल, सूर्यफुलाचं तेल, शेंगदाण्याचं तेल हे दिसणारे पदार्थ आहे, ह्यातनं फॅट्स भेटतात. आणि त्यानंतर चरबीमध्ये जे मटण, चिकन ह्यासारखे जे पदार्थ आहेत, तुम्ही बघता कधी कधी तेल कमी टाकलं तरी तरीवर येते का, तर ते फॅट जे असतात ते वर निघतात. तर त्या फॅटची पण गरज काय आहे? सगळेजण म्हणतात की फॅट असलेलं कमी खावं, कमी खावं, पण ते सुद्धा आपल्या आहारात आपल्याला गरज आहे. तर त्याची का गरज आहे ह्या गोष्टी आपण बघूया. तसंच विटॅमिन्स, मिनरल्स, आता काय काय लोकांचे हातपाय दुखतात किंवा पायाला गोळे येतात, तर हे का होतं? मिनरल्स जे आपल्या आज आजच्या आहारात कमी पडतात, ते आपण फिल्टरचं पाणी पितोय, त्यामुळे जे सोडियम क्लोराईड, मॅंगनीज, लोह किंवा बाकीचे जे काही आपल्याला भेटत होते मिनरल्स ते कमी पडायला लागले. त्यामुळे आजकाल हातापायाला गोळे येणं, त्याच प्र त्याच प्रकारे ॲनिमिया ॲनिमिया पण होतो. व्हिटॅमिन बी ट्वेल्व, हातपाय दुखतात त्यासाठी आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे इंजेक्शन घेतो, आपण बघतोय. ह्यासारख्या गोष्टी उपयोगी ठरतात. रेषायुक्त पदार्थ, काय काय ना आजकाल बद्धकोष्ठता म्हणजे संडासला न होणं ह्यासारख्या गोष्टी होतात. तर आपण जे फायबर्स आहेत ते काढून टाकतोय आजकालच्या ह्याच्यात, पूर्ण आपण मिक्सरमध्ये पिसून घेतोय, त्यामुळे जे रेषा आहेत त्याच्या त्या निघून चाललेल्या आहेत. मग हे रेषायुक्त पदार्थ किंवा चोथा जो असतो तो खाण्यात आपला कमी यायला लागलाय. त्या
सगळे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये प्रोटीन्स, फॅट, कार्बोहायड्रेट्स याचं प्रमाण एवढं आहे की हे खाल्ल्यानंतर तुमच्या शरीराला त्याचा नक्की फायदा होणार आहे. आता सगळ्यात सर्वप्रथम आपण शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आता कसे बनवायचे, कधी मग सगळं सगळं माहिती आहे तुम्हाला. फक्त महत्वाचं काय आहे की ते त्याच्यापासून फायदा काय होतो. शेंगदाण्याचे लाडू ह्याच्यामध्ये काय काय असतं, गूळ आणि शेंगदाणे असतात एकत्र, बरोबर. त्याचा फायदा काय होतो तर आपल्या शरीरामध्ये जे रक्तक्षयाचं प्रमाण आहे किंवा रक्ताचं प्रमाण आहे ते कमी होतं. जनरली बारा ग्रॅम, तेरा ग्रॅम, चौदा ग्रॅम रक्त असायला, फक्त सगळ्यांचं दहाच्या खालीच आहे. दहाच्या खाली काय आहे, खाली असण्याचं कारण काय आहे? आता गुळ शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे आणि कसे खायचे हे तुम्हाला माहिती नाही का? माहिती आहे सगळ्यांना, तरी पण रक्ताचं प्रमाण कमीच आहे ना. मग का कमी आहे? आपण ते करत नाही, केलं तर खात नाही. <laughs> त्याच्यामुळं त्याचा फक्त फायदे सांगतो मी तुम्हाला की गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत आणि बाकीचे एक वर्ष वयापासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळे सगळे रुग्ण हा पदार्थ खाऊ शकतात. त्यांचं रक्त, ज्यांचं रक्त दहा ग्रॅमच्या खालच्या बाजूला आहे ते सगळे खाऊ शकतात.
मी माझं सांगते लगेच मुगाचे लाडू
शंभर ग्रॅम शेंग शेंगदाणे आणि शंभर ग्रॅम गूळ ह्या दोन गोष्टींचं प्रमाण एकत्र केल्यानंतर दोन ग्रॅम ते तीन ग्रॅम हिमोग्लोबिन तुमचं नक्की वाढणार.
बाय.
लक्षात आलं? आता त्याच्यानंतर मी पुढचं सिस्टर सांगतो.
मला तर माहित आहे चिकन सूप कसं वगैरे बनवतात, तर त्याच्यामधून जास्त प्रमाणात काय भेटतं आपल्याला, प्रोटीन वगैरे भेटतं, अजून कॅल्शियम भेटू शकतं. आपल्या हाडांसाठी, हाडे जर ठिसूळ असतात तर ते हाडांचे मजबूत करण्यासाठी आपल्याला चिकन वगैरे घेणं महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर आहे राजगिऱ्याचे लाडू. राजगिऱ्याचे लाडू कसं करतात ते तुम्हाला माहिती आहे. राजगिऱ्याच्या लाडूमधनं लोहाचे प्रमाण जास्त भेटते. ज्या स्त्रियांना म्हणजे एच बी कमी आहे, रक्तक्षय आहे, त्या घेऊ शकतात. एका लाडूमधून चौदा ग्रॅम एवढं प्रोटीन भेटतं आणि चार ग्रॅम एवढं फॅट भेटतं. तर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जरी हे घेतलं तरी त्याचे खूप चांगले फायदे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना वेट लॉस करायचा असेल त्यांच्यासाठी सुद्धा चांगले आहेत ते लाडू. पुढचं एक कडधान्यांची उसळ. तर कडधान्यांच्या उसळीमध्ये हे जे आपला हरभरा, मटकी, मूग हा सगळे फक्त पाण्यात भिजवले आणि त्यानंतर मोड आणून खाल्लेले आहेत. तर मोड आल्यामुळे काय होते, त्यातले जे विषारी घटक आहेत ते बाहेर पडतात आणि आपल्याला ते पचायला हलकं आहे. त्याचप्रमाणे जे शुगरचे पेशंट आहेत त्यांच्यासाठी पण ते चांगलं आहे, कारण त्याच्यात पिष्ट हे पिष्टमय पदार्थ म्हणजे स्टार्चचं प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळे ते देखील खाऊ शकतात. तसंच त्यात तेल तेलाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, फक्त उकडले, त्यात टोमॅटो, कांदा काय असेल ते मिरपूड मीठ घालून खायला घातलेले आहे.
माने भाऊ.
त्यामुळे आणि ह्याच्यामधनं टमाटे, कोथिंबीर हे टाकल्यामुळे vitamin A, vitamin D D अशा प्रकारचे पदार्थ भेटतात ते.
हो काय आलं?
त्यामुळं कडधान्यांची उसळ लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना चालते.
केले ना, तर मी पाच मिनिटात रेसिपी पण सांगते. एक दीड वाटी अख्खे हिरवे मूग घ्यायचे, ते सात मिनिटं मंद आचेवर भाजायचे, मिक्सरला एकदम बारीक दळायचे. त्याच्यामध्ये मग आपल्याला वेलची म्हणा, ड्रायफ्रूट म्हणा टाकायचं असेल ते टाकू शकतो. आणि एक वाटी गूळ किसलेला घ्यायचा आणि ते दळलेलं पीठ जे असतं ना ते पाच मिनिटं भाजून घ्यायचं, लालसर एकदम भाजून घ्यायचं, म्हणजे असं रंग पण एकदम करपू द्यायचा नाही, मंद गॅस आचेवर छान भाजू द्यायचं. आणि तो गूळ त्याच्यामध्ये मिक्स करायचा. जसं म्हणजे मिक्स होईल तसे तसे ते लाडू वळले जातात. तर गुळामध्ये गुळामुळे गुळ खाल्ल्यामुळे आपले रक्त पण शुद्ध होते आणि गुळामुळे लाल पेशी पण वाढतात. आणि मुगामध्ये अ ब क हे जीवनसत्व आहे, प्रोटीन आहे, व्हिटॅमिन कॅल्शियम पण भेटते गुळामुळे आणि मुगामुळे मुगामुळे भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. हे लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळे खाऊ शकतात. गरोदर मातांसाठी तर अतिउत्तम आहे आणि लहान मुलांसाठी पण खूप छान आहे. तुम्ही जाताना टेस्ट घेऊन
बदाम, काजू, पिस्ता, मनुके, त्यानंतर खजूर हे ड्रायफ्रूटमध्ये येत असतं.
लावा ते एक काढले काढले.
पालक सूप झालं, पालक सुपामध्ये काय असतं, आपला पालक, तो फक्त पालक
सिस्टर सिस्टर जे मोठ्याने सांगा, ऐकायला सगळ्यांना.
एवढं मोठ्याने बोलते. पालक सुपात काय असतं, पालक असतो, आपण करतो हे घरी, फक्त पालक काय करायचा, न धुता कापण्याच्या आधी धुवून मग ते पालक सूप करायचं. गाजराचा हलवा झाला, गाजराच्या हलव्यामधनं आपल्याला काय मिळत असतं, लोहाचं प्रमाण जास्त मिळतं गाजराच्या हलव्यामधनं, किंवा व्हिटॅमिन ए मिळतो. त्याच्यामुळे रातांधळेपणा म्हणजे जे डोळ्यांना दिसणं असतं ना ते कमी होतं. इडली सांबार झालं, इडली सांबारमध्ये काय असतं आपलं, उडदाची डाळ असती, नंतर तांदूळ असतात, त्याच्यामधनं आपल्याला कॅल्शियम मिळतं, प्रोटीन्स मिळत असतात.
आणि सांबर, सांबरमध्ये आपण सगळंच टाकतो, वांग, शेवग्याची शेंग टाकतो, टोमॅटो टाकतो, डाळी टाकतो, म्हणजे प्रोटीन, व्हिटॅमिन सी, जीवनसत्व सगळं कॉम्बिनेशन मध्ये सांबर बनवतो.
हा, डाळी येतात सांबारमध्ये.
हा इडली सांबार पण
ते नंतर उसळचं झालं, मूग डाळ झाली, ह्याच्यामधनं आपल्याला सगळे हे काय आहेत तर डाळी आहेत आपल्या. चिकन सूप झालं, शेंगदाण्याचे लाडू झाले, हे जे सगळं आहे हे सगळं आपल्या शरीरासाठी उपयोगी असणारं असणारे पदार्थ आहेत, हे आपण खाल्ले पाहिजे. नसेल शक्य तरी गूळ शेंगदाणे हे प्रत्येकाच्या घरात असतात. सकाळ संध्याकाळ गूळ शेंगदाणे जरी काढले तरी लोहाचं प्रमाण वाढतं. या सगळ्यामुळे काय होत असतं, आपली प्रतिकारशक्ती वाढते. प्रतिकारशक्ती वाढली म्हणजे आपल्याला रोग होत नाही, रोग होण्याचं प्रमाण घटतं, किंवा झाला तरी तो वरच्यावर नील.
नाहीत का? काही समजलं नाही किंवा काय विचारायचंय का? विचारून घ्या सिस्टरांना.
काय विचारायचंय का कोणाला काय?
एकंदरीत
तुम्ही नक्की खा, त्यांना बनव बनवून द्या, बनवायला नका लावू, बनवून द्या.
बोला.
आपण त्यांना विचारू. प्रत्येक बनवलेल्या आयटमची आपल्याला रुपाली सिस्टर माहिती सांगत आहेत. तर सांगा सिस्टर.
आपण इथे ड्रायफ्रुट्स ठेवलेले आहे, त्याच्यामधून आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये लोह, व्हिटॅमिन्समधून. नंतर आपण इथे पालक सूप बनवलेलं आहे. पालक सूपमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जीवनसत्व भेटतात. त्याच्यानंतर इथे गाजरचा हलवा आहे, जास्त आयर्न भेटतं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे असतात, त्याच्यामुळं खूप थोड्या थोड्या पदार्थांमधून खूप जास्त विटॅमिन्स, आयर्न वगैरे याच्यामधून भेटतं. इडली सांबार, इडली सांबार हे तर सर्वांनाच आवडतं आणि होममेड घरी पण बनवू शकतो आपण. याच्यामध्ये आपण एक्झाम्पल घेतलं तर सांबर, सांबर याच्यामध्ये आपण सगळं सगळं टाकतो, शेवग्याची शेंग टाकतो, बटाटा टाकतो, वांगा टाकतो. त्याच्यामुळं थोड्या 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 पदार्थामधून सांबारमधून पण खूप सारं आपल्या शरीराला जे पोषक आहे त्या सगळे घटक भेटतात. नंतर मूग लाडू, मूग लाडू आपण जास्त प्रमाणामध्ये बनवले जात नाही, पण हे खूप सारे हेल्दी आहेत लहान मुलांसाठी,
महिलांसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी. नंतर त्याच्यानंतर कडधान्याची उसळ. कडधान्याची उसळ याच्यामध्ये आपण मटकी, मूग, हरभरा, त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हे सगळं मिक्स मिक्स प्रमाणामध्ये सगळे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्याच्यामधून पण भरपूर. लाईन. नंतर चिकन सूप. चिकन सूपमधून आपल्याला प्रोटीन तर सगळ्याच गोष्टींमधून भेटतात. उदाहरणार्थ डाळी, सर सर्व प्रकारच्या डाळी याच्यामधून प्रोटीन्स भेटतात. आणि मांस, मच्छी, अंडे याच्यामधून पण खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन्स भेटतात. त्याच्यानंतर शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाण्याच्या लाडूमधून खूप जास्त प्रमाणामध्ये आयर्न भेटतं. ते आपल्या शरीर शरीरामध्ये रक्तवाढीसाठी उपयोगाचं असल्यामुळं आपण इथे शेंगदाण्याचे पण लाडू ठेवलेले आहेत. अशा प्रकारे ह्या सगळ्यांचा उद्देश एकच आहे की स सगळी माहिती पूर्ण जनतेपर्यंत पोहोचावी म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे की आपण खूप सारे पदार्थ बनवलेले आहेत.
सिस्टर आपल्याला प्रत्येक कडधान्याचे, फळांचे महत्त्व समजून सांगत आहे की जे त्यांनी रांगोळीमध्ये सादर केलेलं आहे.
आता आपण ही रांगोळी जी काढलेली आहे त्याच्यामध्ये आपण फक्त रांगोळी नाही काढली, याच्यामधून आपण काहीतरी संदेश देतोय लोकांना की बाबा पोषण म्हणजे व्यवस्थित पोषण आपण कोणत्या पदार्थांमधून घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण तुम्ही बघितलंच तर याच्यामध्ये सगळे इथं फ्रूट्स ठेवलेले आहेत, इथं भाज्या ठेवलेल्या आहेत, मिरची, कांदे, पाथरीची भाजी, कढीपत्ता, गवार, आळूची पानं. याच्यानंतर धान्य, त्याच्यामध्ये ज्वारी, गहू, बाजरी, तांदूळ, मसूरची डाळ, तूर डाळ, मूग डाळ, मटकी, हरभरा डाळ, चवळी चवळी, नंतर मूग, हरभरे, मसूर, मटकी डाळ. हे आपण सगळ्या घरी बनवतोच आपण. सांडगे, गूळ, शेंगदाणे, नंतर पोहे, बडीशोप, तीळ, जवस, जिरी, मोहरी, चिंचा, सर्व प्रकारचे फ्रूट्स आणि मध्ये ड्रायफ्रूट्स आपण हे ठेवलेले. तर थोडं थोडं करून आपण याच्यामधून.
आज
सही पोषण देश रोशन ह्या कार्यक्रमाबद्दल रुपाली सिस्टरांनी सगळ्या आपल्या मेनू जे आहेत ते समजून सांगितले आहेत आणि कसा कार्यक्रम झाला आता ह्याबद्दल आपण विशाखा सिस्टरांना विचारू, ते आपल्याला चार शब्द सांगतील. सिस्टर सांगा.
आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार बावीस रोजी आपल्या ग्रामीण रुग्णालय सुपा या ठिकाणी एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत पोषण आहार सप्ताह साजरा केलेला होता. तर त्यामध्ये गरोदर मातेने कोणकोणते आहार घ्यायचे, लहान मुलांनी कोणते आहार घ्यायचे, त्यानंतर अठरा ते तीस वय वयोगटातील स्त्रिया त्यांनी आरोग्य आपले कसे सांभाळायचे, कशा प्रकारे आपली
इम्युनिटी सिस्टीम म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती तंदुरुस्त ठेवायची. एक स्त्री सुरक्षित असेल तर पूर्ण फॅमिली सुरक्षित राहते. याच्याबद्दल आहे ना आमच्या सगळ्या सिस सिस्टरांनी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. त्याच पद्धतीने वेगवेगळे पदार्थ इथे बनवून मांडलेले आहेत. कोणत्या पदार्थातून किती प्रमाणात कॅलरीज, किती प्रमाणात प्रोटीन, किती प्रमाणात कार्बोहायड्रेट भेटतं त्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. अशा प्रकारे कमी खर्चामध्ये सुद्धा तुम्ही घरगुती असे पदार्थ बनवू शकता की त्याच्यामधून तुम्हाला घरबसल्या हे पदार्थ जरी घेतले तुम्ही आहारामध्ये तर त्याच्यामधून एकदम चांगल्या प्रकारे न्यूट्रिशियस व्हॅल्यू भेटू शकते. आणि त्याच्यामध्ये असा जास्त खर्च पण येऊ शकत नाही आहे की तुम्हाला असं वाटेल की बाहेरून आणायचं इतका खर्च होतो वगैरे. एकदम कमी प्रमाणात खर्च होतो आणि हायली न्यूट्रिशियस व्हॅल्यू मिळतात.
त्याच्यानंतर माझ्या
त्याचप्रकारे आमचे ब्रदर ब्रदरांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारे अरेंजमेंट केली. त्यानंतर आमचे डाटा ऑपरेटर Santosh Gulumkar यांनी चांगल्या प्रकारे अरेंजमेंट केली.
म्हणजे काय करायचं फक्त
त्यानंतर सगळे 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 स्टाफ नर्सेस यांनी चांगल्या प्रकारे हेल्प केली. त्याच्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते आणि इथेच माझे मनोगत संपवते.
सगळ्यात जास्त कष्ट, मेहनत सगळ्यांनी जेवढ्या म्हणजे सगळ्यांनी वेळात त्यांचा अनमोल वेळातला वेळ काढून हे सर्व बनवलं, जेवढी माहिती दिली लोकांना.
संतोष सरांचं महत्वाचं
विशेष संतोष सर झालं, पूजा सिस्टर झालं, रोहन ब्रदर झाले, म्हणजे सगळाच ऑल ओव्हर स्टाफ यांनी सगळ्यांनी खूप सारे कष्ट घेतलेले आहेत. त्यांचा अनमोल वेळातला वेळ दिला यासाठी मी त्यांचे सर्वांचे आभार.
आणि संतोष सर खरं तर आहे ना, संतोष एक सपोर्टिव्ह टीम म्हणून कायमस्वरूपी.